रास्ता रोकोला आपण सुरुवात करत आहोत. कृपया ही लाईन हॉटेल आकारात इकडे बंद करायचंय. परभणी आणि माजलगाव दोन्ही रस्ते बंद करायचे. तात्काळ हॉटेलमध्ये बसलेल्या सर्व शेतकरी बांधवांना विनंती आहे, आपण रस्त्यावरती यायचंय, तात्काळ रस्त्यावरती बसायचंय. सभापती आपली कारखाना सादर करेल आणि जोपर्यंत तोडगा निघणार नाही तोपर्यंत आपण रस्त्यावर उठणार नाही. सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे, तात्काळ रस्ता रोकोला सुरुवात करायची आहे. एक थांबलेले शेतकरी त्या साईडला पण बसा. डिवायडरवर बसलेले शेतकरी आपल्याला विनंती आहे की आपण रस्त्यावरती बसायचंय. तात्काळ रस्ता रोकोला आपण सुरुवात करतोय, झालेली आहे. आजूबाजूच्या सर्व शेतकऱ्यांना विनंती, जे स्वयंसेवक आहेत त्यांना विनंती आहे की हॉटेलमध्ये बसलेले शेतकरी आपण घेऊन यायचे. बेमुदत असा रस्ता रोको असणार आहे. रास्ता रोको करताना आपण चाणाक्ष बुद्धीनं सगळ्या हालचालींवरती लक्ष ठेवायचंय. बहुत प्रयासाने हे आंदोलन उभा राहिलेलं आहे आणि हे आंदोलन टिकलं पाहिजे. त्या दृष्टिकोनातून आपण छोट्या मोठ्या हालचालींवर लक्ष ठेवायचंय. कोणीही अरेरावी करणार नाही, कोणी जमीन करणार नाही, कोणत्याही प्रकारची हुल्लडबाजी होणार नाही. अशा पद्धतीचं लक्ष आपण ठेवायचंय आणि मिळेल त्या जागेवरती बसून घ्यायचंय. संघर्ष समितीच्या संहितेनुसार त्या त्या वेळेस ज्याचं नाव पुकारलं जाईल ते या रास्ता रोकोला संबोधित करतील. कोणीही माईकच्या शेजारी गर्दी करायची नाहीये. आपण जायचंय रस्ते.